पुणे सायबर सेलनं रेल्वे आरक्षण ई तिकिटांच्या अवैध व्यवहाराचा पर्दाफाश केला असून संशयास्पद युजर आयडीच्या मदतीनं तिकिटं बनवणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त भुसावळ यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव ज्ञानेश्वर गुलाब पाटील, वय अडतीस वर्ष, राहणार मुकटी, तालुका धुळे असं आहे. मध्य रेल्वे जनसंपर्क विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक सव्वीस रोजी पुणे सायबर सेलकडून रेल्वे आरक्षण ई तिकिटाच्या काळा बाजारामध्ये संलग्न असलेल्या संशयितांबाबत माहिती मिळाली. त्यानुसार रेल्वे संरक्षण दल चौकी धुळे अंतर्गत चाळीसगाव इथं गुन्हा नोंदवण्यात आला. विशेष तपास पथकानं आरोपीकडून दोनशे त्रेचाळीस ई तिकीटं जप्त केली आहेत. या तिकिटांची एकूण किंमत चार लाख वीस हजार नऊशे बासष्ट पूर्णांक पन्नास रुपये इतकी आहे. यात अठ्ठ्याऐंशी आगाऊ प्रवाशांची तिकीटं किंमत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे तेरा पूर्णांक नव्वद रुपये आणि एकशे पंचावन्न प्रवास पूर्ण झालेली तिकीटं किंमत दोन लाख बेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस पूर्णांक साठ रुपये यांचा समावेश आहे. तसंच अवैध तिकीट बुकिंगसाठी वापरलेला रेडमी कंपनीचा मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपींविरुद्ध रेल्वे अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. बी एन एस एस कायदा दोन हजार तेवीसच्या कलम पस्तीस तीन नुसार नोटीस देऊन त्याला सोडण्यात आलाय. ही कारवाई निरीक्षक चाळीसगाव यांच्या नेतृत्वाखाली S I P F R K Singh, Rajendra Bhamre तसंच आरक्षक राकेश खलाने यांच्या विशेष पथकानं सहाय्यक उपनिरीक्षक राजेंद्र भामरे हे पुढील तपास करीत आहे. रेल्वे आरक्षण दलाच्या सतर्कतेमुळे अशा अवैध कारवायांना आळा बसत असून भविष्यातही कठोर कारवाई केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.